नमस्कार, मी डॉक्टर मिताली Living_ayurvedaमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. आज आपण बाजरी या धान्याविषयी माहिती घेणार आहोत. बाजरी ही गुणांनी वृक्ष, त्याचा रस हा मधुर कषाय व वीर्य हे अल्प उष्ण आहे. बाजरी ही गुणांनी उष्ण व जड असल्यामुळे याचे हिवाळ्यामध्ये सेवन करावे, परंतु त्याचे उन्हाळ्यामध्ये सेवन करू नये. बाजरी ही ज्वारीपेक्षा पचायला जड, परंतु गव्हापेक्षा हलकी आहे. बाजरीमध्ये अँटीऑक्सिडंट व अँटी ॲलर्जिक प्रॉपर्टीज आढळतात. बाजरीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये calcium, iron, ferrous sulphate, phosphorus, magnesium, potassium, vitamin B twelve, vitamin B, amino acid, zinc हे भरपूर प्रमाणामध्ये आढळतात. या विकारामध्ये बाजरीच्या भाकरीचा आहारामध्ये समावेश करावा. गरोदर माता व बाळंतीण यांनी आहारामध्ये बाजरीच्या भाकरीचा समावेश करावा, यामुळे अंगावरील दूध हे येण्यास मदत होते. ही गुणांनी उष्ण व कोरडी असल्यामुळे बाजरीची भाकरी ही तुपासोबत किंवा गूळ यासोबत खावी. ते पोट साफ होत नाही, वारंवार ॲसिडिटी, मूळव्याध, फिशर, मूतखडा, त्वचा कोरडी पडणे अशा व्यक्तींनी बाजरीच्या भाकरीचे सेवन करू नये.